छत्रपती संभाजीनगर येथे 13 जुलै रोजी मराठा आरक्षण जनजागृती आणि शांतता रॅली होणार आहे. 5 जुलै ते 12 जुलै दरम्यान फुलंब्री तालुक्यात जिल्हा परिषद सर्कल निहाय जनजागृती संवाद मोहीम राबवण्यात येणार आहे. फुलंब्री येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहात मराठा क्रांती मोर्चाची बैठक रविवारी संपन्न झाली आहे.
छत्रपती संभाजीनगर येथे मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सिडको बसस्टँड ते क्रांती चौक दरम्यान मराठा आरक्षण शांतता जनजागृत संवाद महारॅलीचं आयोजन करण्यात आलं. या रॅलीत लाखोच्या संख्येनं सहभागी होण्यासाठी फुलंब्री तालुक्यात मराठा क्रांती मोर्चाच्या आतापर्यंत 2 वेळेस बैठका घेण्यात आल्या. रविवारी जून रोजी घेण्यात आलेल्या बैठकीत फुलंब्री तालुक्यातील जिल्हा परिषद सर्कल निहाय मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं मराठा आरक्षण जनजागृती व शांतता रॅलीत सहभागी होण्यासाठी जनजागृती केली जाणार आहे. यामध्ये प्रामुख्यानं प्रत्येक जिल्हा परिषद सर्कलमध्ये 2 दिवस मराठा क्रांती मोर्चाचे पदाधिकारी जनजागृती करणार आहे. जनजागृती व महासंवाद रॅलीत लाखोच्या संख्येनं सहभागी होण्याचं आवाहन मराठा समाजात जनजागृतीच्या वतीनं सांगण्यात आलं.